भिवंडी तालुक्यातील पिंपळास गावच्या सरपंचपदी नुकतीच सुजाता कल्पेश म्हस्के यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने गावातील ग्रामस्थ त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. पंचक्रोशीतील नागरिक यांनी देखील मोठ्या संख्येने आपली उपस्थिती दर्शवली. नवनिर्वाचित सरपंच सौ सुजाता कल्पेश म्हस्के यांचा एकमेव नामनिर्देशन अर्ज आल्याने त्यांची अध्यक्षीय अधिकारी यांनी सरपंच पदावर बिनविरोध निवड जाहीर केली. बिनविरोध निवड जाहीर होता त्यांना शुभेच्छा देण्यासाठी अनेकांनी गर्दी केली. त्यासोबतच फटाक्यांची आतिषबाजी, जल्लोष साजरा करण्यात आला व मिरवणूक देखील काढण्यात आली. संपूर्ण गावामध्ये सुजाता कल्पेश म्हस्के यांची सरपंच पदाची निवडणूक मोठ्या जल्लोषामध्ये पार पडली. यावेळी उपस्थित मान्यवरांनी नवनिर्वाचित सरपंच सौ सुजाता कल्पेश म्हस्के यांचे अभिनंदन करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत.
चार वर्ष अगोदर ग्रामपंचायतीची निवडणूक ह्या पिंपळास ग्रामपंचायतीमध्ये झाली, तेव्हा भाजपा शिवसेना ह्यांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची केलेली होती आणि त्यावेळेला प्रतिष्ठेची निवडणूक करत असताना हे जे सभासद जे निवडून आले ते पुन्हा गावाच्या विकासाच्या दृष्टीने एकत्रित बसून परत त्यांनी जे ठरवलं गेलं आणि त्यानुसार प्रत्येकाला जो कार्यकाल दिला जातो त्या कार्यकालानुसार कमिटी त्यांची ठरवून करत आहेत आणि त्या दृष्टीने प्रत्येकाला एक संधी मिळत असेल. सुजाता कल्पेश म्हस्के ह्या सुद्धा एक चांगल्या मताधिक्याने या ठिकाणी निवडून आल्या होत्या आणि त्यांचं सर्व टीम या ठिकाणी एकत्रित राहून करतात. हाच भाजपा शिवसेना युतीचा एक चांगलं असं या ठिकाणी एकत्रित राहून युतीच्या युती धर्म पाळला जातो आणि त्यानुसार या ठिकाणी निवड ही केली जाते. सुजाता ही गुंदवली गावची रहिवासी आणि आमच्या कुटुंबातली एक मुलगी आणि आमचे गावची भाची आम्हाला त्या ठिकाणी निश्चितच ह्या गावात सरपंच झाल्याचा आम्हाला गुंदवलीच्या संपूर्ण नागरिकांना त्याचा फार मोठा अभिमान आहे आणि त्या दृष्टीने भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना सुद्धा संपूर्ण तालुक्यातून आम्ही भारतीय जनता पार्टी शिवसेनेची युती म्हणून आम्ही या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करण्यासाठी आज संपूर्ण गावातून सुद्धा जे जे नागरिक आणि परिसरातले नागरिक या ठिकाणी आलेले आहेत ते निश्चितच त्यांचं व्यक्तिमत्व आणि त्यानुसार एक चांगलं व्यक्तिमत्व आणि त्यानुसार ते सर्वांशी एकत्रित राहून काम करण्याची त्यांना जी संधी मिळालेली आहे, तर येता त्यांना जो कार्यकाल मिळालेला असेल कमिटीकडून त्या कार्यकालात ते चांगलं काम करतील ही आशा मी या ठिकाणी व्यक्त करतो. बऱ्याच ठिकाणी निवडणुका लढताना स्वतःचे पॅनल करूनच निवडणुका लढल्या जातात, पण ज्या ज्या ठिकाणी गरज असते की एकत्रित येण्याची तेव्हा पक्ष विरहित युती होणे हे सुद्धा फार महत्वाचे आहे. आणि जेव्हा राजकीय कार्य करत असताना सर्व एकमेकाचे विरोधक असतील पण ते एकमेकांसोबत काम करायला जेव्हा लागतात तेव्हा खऱ्या अर्थाने स- त्या गावाचा विकास चांगल्या प्रकारे व्हायला सुरुवात होते आणि ती ह्या गावात अ, झालेली आहे असं मला वाटतंय.
आजची जे सुजाता म्हस्के यांची निवड झाली आहे त्या सरपंच मॅडमला मी परत धन्यवाद देतो आणि प्रथम पूर्ण पिंपळास ग्रामपंचायत, पिंपळास ग्रामस्थ मंडळ यांना मी धन्यवाद देतो की या एवढा मोठा गाव, चांगला महसुली उत्पन्नाचा गाव असताना सुद्धा इथे बिनविरोध निवडणूक होते. याचा आदर्श तालुक्यातील इतर ग्रामपंचायतींनी की इतर गावांनी घ्यावा, कारण जिथे महसुली भाग सगळ्यात मोठा असताना सुद्धा एवढा इथे खेलीमेलीचा वातावरण असतो आणि या खेलीमेलीच्या वातावरणामध्ये जेवढे ग्रामपंचायत सदस्य निवडून आले असतात प्रत्येकाला संधी दिली जाते. या संधीचं सोनं करण्याचं काम हे या सदस्यांनी करायचं असणे आणि अशीच वेळी प्रत्येक वेळेला होत आलेले आहे. कारण प्रत्येक ग्रामपंचायत निवडणुकीला या सरपंच पद या निवडणुका मी इथे उपस्थित असतो. प्रत्येक जो सदस्य आहे तो आपल्या वेळेनुसार सरपंच पदावर बसतो, वेळेनुसारच तो सरपंच पदाचा राजीनामा देतो. आता कांचन भोईर यांनी वेळेप्रमाणेच राजीनामा देऊन ना आता सुजाता म्हस्के यांना सरपंच पदाचा मान मिळाला आहे. मी एवढंच बोलू शकतो की या गावात एवढं वातावरण शिवसेना भाजप निवडणूक लढताना एकदा गरम असतो, पण ग्रामपंचायतची निवडणूक झाली का सर्व सदस्य एकत्र बसून गावाच्या विकासासाठी कामं करतात. अशीच कामं सर्व तालुक्यातील लोकांनी गावाचा विकास.
विद्यमान सरपंच सौ कांचन काळीराम भोईर यांनी आपल्या सरपंच पदाचा राजीनामा दिल्यानंतर रिक्त झालेल्या सरपंच पदाच्या निवडणुकीमध्ये आज सौ सुजाता कल्पेश म्हस्के यांची बिनविरोध सरपंच म्हणून निवड झाल्याबद्दल मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. त्याचबरोबर ही प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी भारतीय जनता पार्टी शिवसेनेचे सर्व प्रमुख पदाधिकारी, त्याचबरोबर सुजाता म्हस्के यांचे सर्व आजी माजी सरपंच, विद्यमान सदस्य यांनी जे मोलाचं सहकार्य केलं त्याबद्दल मी त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो. कारण ही मगाशी उल्लेख झाला त्या आमचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सन्माननीय प्रकाशजी म्हात्रे साहेब यांना आपण प्रश्न केला तर जो युती धर्म आहे, मोहनदादा गायकवाडनी आपल्या मनोगतामध्ये सांगितलंय, खऱ्या अर्थाने गावची निवडणूक ही कुटुंबामध्ये निवडणूक लढली जाते, त्याच्यामध्ये पक्ष नसतो आणि ज्या जेव्हा निवडणूक प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर त्याच्यानंतर प्रत्येकजण वेगवेगळ्या पक्षाच्या माध्यमातून काम करत असतो, परंतु इथे आम्ही एक सामूहिक निर्णय केला, एकत्र येणे ही सुरुवात आहे, एकत्र राहणे प्रगती आहे आणि एकत्र येऊन काम करणं म्हणजे यश आहे. जेव्हा माणसं सर्व एकत्र येऊन काम करतात ती माणसं जीवनामध्ये यशस्वी होत जातात. याप्रमाणे आम्ही सर्वांनी एक सामूहिक निर्णय घेतला भारतीय जनता पार्टी शिवसेनेच्या माध्यमातून. त्याचबरोबर मी गावच्या ग्रामस्थ मंडळांनाही धन्यवाद देईन, कारण चांगल्या प्रकारचा एक निर्णय घेऊन आज आम्ही सुरळीतप्रमाणे प्रत्येकाला सरपंचाचा मान कसा मिळेल याचा ध्यास घेऊन ज्या ज्या वेळेला प्रत्येकाला सरपंचाचा ज्याची टर्म येते त्या टर्मप्रमाणे आज जो सरपंच होत आहे ते खऱ्या अर्थाने सर्वांचं एक सामूहिक येणे हे मेन उद्देश आहे.